उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयातील राज्य आपत्कालीन नियंत्रण कक्षाला भेट दिली. मुंबई शहर आणि परिसर तसेच राज्यातील इतर भागात मुसळधार पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीची माहिती घेऊन आवश्यक त्या सूचना केल्या. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षातून परिस्थितीचा आढावा घेतला. बाधित गावामध्ये बोटीद्वारे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले जात आहे. पंचनाम्याची कामे सुरू होणार. प्रत्येक धरणावर कार्यकारी अभियंता किंवा तत्सम दर्जाचा अधिकारी तैनात ठेवण्याचे आदेश. शेजारील राज्यांशी समन्वय साधून पाणी सोडण्याचे नियोजन. अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून पावसाची ताजी माहिती घेतली जात आहे. राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. कोणीही घाबरू नये. बाधित लोकांना तातडीने मदत पुरवली जात आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले.